हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बघा, अवतार असाच आहे, कारण आता बघा कोणी कोणी म्हणत असेल की काय अशी अवतारच येते, पण काय करणार, आपलं गृहिणी म्हटलं की आपण असंच असतो. आणि मला ना घरात असलं की कानात वगैरे असं घालायला काही आवडत नाही. फक्त 24 तास गळ्यात असतं हे मंगळसूत्र. म्हणजे इतर पण गोष्टी जेव्हा दुसरं काही घालते ना मी गळ्यात, तेव्हा हे मंगळसूत्र नसतं, त्याच्याऐवजी वेगळं काहीतरी घालते, पण मला गळ्यात काहीतरी लागतं. बाकी मग असं घरात वावरताना आपण काय सारखं मेकअपमध्ये नसतो 24 तास. आणि माझ्या बघणाऱ्या जे आहेत व्ह्युअर्स ते माझ्यासारखेच आहेत, किंवा महिला किंवा जे पण पुरुष असतील, मित्रमंडळी, भाऊ कोणी पण असतील, ते ते समजून घेऊ शकतात की आपण घरी असंच वावरतो आणि तुम्ही माझ्या घरच्यासारखेच आहात, हो की नाही? मी तुमच्यावर शेअर करत असते. तर 5 दिवस झालेले आहेत, आज 6वा दिवस आहे शारदीय navratri चा. तर आपण 5 दिवस बऱ्यापैकी सेलिब्रेट केले, हो की नाही? मी पण व्हिडिओ आपली सांगितल्याप्रमाणे करते, घाई होते खूप, कारण त्याच दिवशी व्हिडिओ करायचा आणि पुन्हा त्याच दिवशी पोस्ट करायचा, एडिटिंग करायचं, खूप गडबड होते. कारण मी कसं करते, आठवड्यातनं 2-3च व्हिडिओ टाकते, ते पण मी सॅटर्डे संडे सुट्टीला करते आणि मग ते एडिट करते असं. पण मी करते, आवड असली की सवड होते. तसं मी ट्रेनमध्ये जाता येता एडिट करते, कारण छोटेच व्हिडिओ असतात ना, जास्त काही नसतं त्याच्यामुळे. पण ते थंबनेल वगैरे तयार करणं वगैरे असतंच ना. तर आता 4-5 दिवस राहिलेले आहेत. आजचा रंग आहे लाल आणि आज काय गडबड नाही बरं का, आज माझं वेल सेट आहे सगळं, नाहीतर रोज असते आज ब्लाऊज नाही, आज ह्या साडीला इस्त्री नाही, असं काहीतरी असतं. तर आता स्वयंपाक करायचा चाललेला आहे. सकाळची ॲज युजल आपली गडबड असतेच नेहमीची बायकांची, डबा करायचा असतो आणि काय छोटी मोठी कामं असतात. आज तुमच्याबरोबर अशा स्वयंपाक करता करता गप्पा आहेत, कारण काम पण झालं पाहिजे आणि गप्पा पण झाल्या पाहिजेत. तर ज्या दिवशी हिरवी साडी होती ना, मला आठवलं, तर त्या दिवशी त्या ज्या मी भाजी म्हटलं येता आताच घ्यावी, तर त्या गोणीवरती बघा पालेभाज्या कोथिंबीर घेऊन असं बसतात ना, तशा त्या मावशी बसल्या होत्या. त्यांना मी म्हटलं, अहो काय तुम्ही मॅचिंग मॅचिंग घातले, हिरव्या भाज्या, हिरवी साडी, छान दिसतंय. तर त्यांना एवढं बरं वाटलं, कारण माहिती काय माहिती आहे का, कौतुक केलेलं कुणाला आवडत नाही, आवडतंच ना सगळ्यांना. आणि भले काय साधी साडी होती त्यांची, पण तरी त्यांनी ती घातली होती बघा. म्हणजे एन्जॉय कसं, आनंदाला काय म्हणतात ना, पैसा, वय ह्याचं सगळं बंधन नसतं. आनंद कुणीही कोणत्याही परिस्थितीत घेऊ शकतो. आता आपल्याकडे सगळं आहे तरी आपण काही ना काहीतरी रडत असतो किंवा आपलंच दुःख कुरवाळत बसतो. अशा कितीतरी लोकं आहेत की ज्यांच्या आयुष्यात, संसारात उणं दुणं आहे, अनंत अडचणी आहेत, पण त्यातून पण ते खुश राहतात. तर त्या मावशींना बरं वाटलं. आणि चार शब्द आपण कुणाला असं जर कौतुक केलं तर भारी वाटतं त्यांना, म्हटलं साडी चांगली दिसते म्हटल्यावर. कारण काय माहिती आहे, जगातली सगळ्यात अवघड गोष्ट काय माहिती आहे का? दुसऱ्याचं कौतुक करणं. आणि सगळ्यात सोपी गोष्ट काय असेल ना, तर दुसऱ्याच्या चुका शोधणं. ते आपण बराबर शोधू शकतो, पण कौतुक करणं भयानक अवघड आहे. ते इथनं बाहेर लवकर पडतच नाही असं असतं. त्याच्यामुळे एकमेकांचं कौतुक करायचं, कामाचं, म्हणजे कोणत्याही बाबतीत, दिसण्याचं असू दे, कामाचं असू देत, एखाद्याचं स्वयंपाकाचं असू देत, एखाद्याच्या कलेचं असू देत, कौतुक आपलं केलं ना की माणसाला खूप बरं वाटतं, एनर्जी मिळते, असं आहे. तर एकमेकांचं कौतुक करूया. तुमच्या सगळ्यांचं मी कौतुक करते कारण तुम्ही माझे व्हिडिओ बघता, <laughs> हे की नाही, मन लावून बघता, पूर्ण बघता, भारी वाटतं मला. म्हणजे माझ्या गप्पा ऐकता, मला बरं वाटतं. चला, मी रेडी झाली आहे लाल रंगाची साडी नेसून. तर दुसरी एक लाल रंगाची साडी होती, पण ती कशी माहिती आहे का, खूप तिचा हेवी लुक आहे, असा समारंभाला निघाल्यासारखं, त्याच्यामुळे मी ही घातली आहे. ही एकदा पण मी तुम्हाला दाखवली होती मला वाटतं एका व्हिडिओमध्ये, तर पुन्हा तीच घातली आहे, काय हरकत नाही. आणि याच्यावरती वेल्वेटचा ब्लाऊज आहे, म्हणजे हे वेल्वेटवर त्या ब्लाऊज साडीबरोबरच हा ब्लाऊज पीस आला आहे, वेल्वेट त्याच्यावर डिझाईन आहे वेल्वेटची. आणि गळ्यातलं हे घातलं आहे त्याच्यावर, कारण ब्लॅक आणि रेड आणि क्रिस्टलमध्ये आहे, हे पण मी मला आता दाखवलं होतं. चला दाखवलं तरी परत आपण एन्जॉय करायचं. तर आता मंगळसूत्र नाही घातलं, कारण हे मंगळसूत्रासारखंच आहे ना, काळे मणी पण आहे त्याच्यामध्ये. आणि मग हे लॉंग असल्यामुळे, हा स्टेटमेंट पीस असल्यामुळे कानात मी एक छोटेसे टॉप घातलेत बघा. आणि नेहमीसारखेच केस क्लिप लावून बांधलेलं आहे. बाकी काय झाली आहे तयार. हो, आणि हे हातात घातलं, हे मग सापडलं आत्ता, असं असं कुठे कुठे काय काय ठेवलेलं असतं, म्हटलं चला घालूया. तर आजचा हा जो लाल रंग आहे ना, हा शौर्याचा, पराक्रमाचा रंग आहे, बोल्डनेसचा रंग आहे. म्हणून बघा ना, जेव्हा आपण युद्ध होतं, रक्तपात होतो, किती रक्ताचे पाट वाहतात, पराक्रम, पूर्वीच्या काळी किती युद्ध असायची राजे महाराजे यांची, आणि त्याच्यामुळे शौर्याचं प्रतीक म्हणून लाल रंग, म्हणून ते ओवाळताना लाल टिक्का लावून त्यांना काय म्हणतात ना, युद्धावर जाताना त्यांच्या पत्नी त्या योद्ध्यांची आरती करायच्या. आणि हा जो लाल रंग आहे ना, हा सौभाग्याचा पण आहे. म्हणून आपण लाल कुंकवाला किती महत्त्व देतो ना, लाल रंग किंवा लाल लग्नाचा काय म्हणतात ना साडी. काही लोकांकडे बघा, पंजाबी लोकांच्या लाल जोडा, आपल्याकडे जशी हिरवी साडीला जास्त महत्त्व आहे, पण आपल्याकडे लाल कुंकवाला पण महत्त्व आहे. तर हे सौभाग्याचा पण रंग आहे, प्रेमाचा रंग आहे.
हार्ट आपण लाल दाखवतो, गुलाब रेड देतो, तर बरंच काय काय आहे या लाल रंगामध्ये. डॉमिनेटिंग कलर आहे हा. तर अशा प्रकारे आपण मस्तपैकी रंग सेलिब्रेट करतोय. अजून 4 दिवस आपल्याला मस्त मस्त रंगांची कपडे घालायला मिळणार आहेत, साड्या नेसायला मिळणार आहेत. आणि नेसायचा शब्द माझ्या बरोबर येतोय येतोय, थोडंसं राहतंय मध्ये मध्ये, कारण ती इतक्या वर्षाची सवय आहे ना, घालायची घालायची म्हणायची. प्रत्येक आपली भाषा कशी असते माहिती आहे का? भाषा मी असं म्हणते की कोणतीही भाषा शुद्ध नसते, अशुद्ध नसते. प्रत्येक भाषेची बोली भाषा असते, आपली घरातली भाषा असते, आपली कामाच्या ठिकाणची भाषा वेगळी असते. आपण वेगवेगळ्या भाषांनी व्यक्त होत असतो. शेवटी व्यक्त होण्यासाठी भाषा आहे, तर ती कृपया करून समजून घ्या. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास, साडी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि छान एन्जॉय करा. तुम्हीसुद्धा छान छान लाल रंगाच्या साडी, ड्रेस, काय पण जे पण कपडे असतील, गाऊन, मॅक्सी, काय वन पीस, काय काय परिधान करा आणि एन्जॉय करा. कलर सेलिब्रेशन असंच चालू राहू दे. बाय.